नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. मागच्याच व्हिडिओपासून आपण एक नवीन पुस्तक सुरू केलं आहे नारायण धारपांचं, ज्याचं नाव आहे maifal. हा एक गूढ आणि भयकथा संग्रह असा एक मिळून कथासंग्रह आहे. तर आपली आजची कथा आहे akshamya. काही गोष्टी आपण ओघात करून जातो पण त्याचे किती दूरगामी परिणाम होऊ शकतात असं काहीतरी दर्शवणारी ही कथा आहे. मी काय म्हणते ते नेहमीच प्रमाणे तुम्हाला कथेच्या शेवटी कळेल. तर ऐकूयात आपली आजची कथा akshamya. सीताबाईंनी जाळीच्या कपाटातली गोळ्यांची बाटली काढली. त्यातली एक गोळी हातावर घेतली. त्या वळल्या आणि थांबल्या. वामनराव दोन पावलांवर होते. जुन्या कॉटवर पडलेले होते. अस्वस्थ हालचाली करत होते. चेहरा लालसर निळाकाळा पडला होता. डोळे वटारले होते. कपाळावर घामाचे थेंब चमकत होते. डॉक्टर म्हणाले होते त्याप्रमाणे वामनरावांना पुन्हा अटॅक आला होता. तत्क्षणी गोळी द्यायला हवी होती, पण गोळी हातात घेऊन सीताबाई तशाच उभ्या होत्या. बाहेरून शरीर एखाद्या लोखंडी साच्यात घातल्यासारखं गोठलं होतं, पण आतून ज्वालामुखीच्या लाव्हारसासारख्या उकळत्या लाटा येत होत्या. आठ दिवसांपूर्वी त्यांनी हॉस्पिटलमधून वामनरावांना घरी आणून पोहोचवलं तेव्हा प्रथम हा उद्रेक झाला होता. तो निवला नव्हताच, आता दबला होता आणि आता परत उफाळून वर येत होता. सीताबाईंना माहीत होतं ते काय होतं ते. संताप, द्वेष, तिरस्कार. महिन्याभरापूर्वी वामनरावांना एकाएकी अटॅक आला होता. शेजारपाजारच्यांनी धावपळ करून वामनरावांना धर्मार्थ दवाखान्यात दाखल केलं होतं. आणि रात्री सीताबाई जेव्हा गादीवर आडव्या झाल्या तेव्हा त्यांच्या डोळ्यांसमोर सतत डॉक्टरांचे ते शब्द नाचत होते. काही सांगता येत नाही. आणि पस्तीस वर्षांच्या खडतर वांझोट्या संसारानंतर प्रथमच त्यांच्या मनात सुटकेच्या आशेची धुगधुगी आली होती. जणू अंधार कोठडीचं दार किलकिलं झालं आणि प्रकाशाच्या अरुंद चिरेत डोळे दिपत होते. पण ते व्हायचं नव्हतं. दुसऱ्या सकाळी रात्रभर वामनरावांपाशी बसवलेला शेजारचा वसंत मोठ्या उत्साहाने सांगत आला होता, काकू काकू, वामन काकांचा आता ठीक आहे बरं का. जड पावलांनी सीताबाई हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. सुटका सोपी नव्हती तर. पायातल्या साखळदंडांना आणखी मणामणाची वजनं लावल्यासारखी झाली. किंचित वर आलेले खांदे पुन्हा एकदा खचले. रोजचा सकाळ संध्याकाळचा डबा, दुपारचा चहापाव. जनरल वॉर्डात गर्दी खूप.
सीताबाई खालच्या मानेने जात, खालच्या मानेने परत येत. वामनरावांकडे त्या पाहतच नसत. नजरेतला संतापाचा, द्वेषाचा धगधगता अंगार वामनरावांच्या नजरेतून सुटला नसता. महिन्याभराने शेजाऱ्यांनी वामनरावांना घरी आणलं होतं. कॉटवर निजवून जाता जाता शेजारी म्हणाले होते, आता अगदी शांत पडून विश्रांती घ्या हा वामन काका, अजिबात धावपळ हालचाल करू नका. आणि डॉक्टरांचा निरोप सीताबाईंना दिला होता. अटॅकच्या आणीबाणीसाठी वापरायच्या गोळ्या. खोलीत वामनराव आणि सीताबाई एवढेच राहिले होते. वामनराव आधीच किरकोळ, आता तर चिपाडासारखे सुकले होते. चेहऱ्यावरचा होता नव्हता तोही रंग गेलेला होता. चेहरा मातट पिवळट दिसत होता. बदलले नव्हते ते त्यांचे डोळे. लालसर, लांबट, कोपऱ्याशी किंचित पाणावलेले, पण हिशेबी, खुनशी, क्रूर. तुला वाटलं असेल खपला आता आपला नवरा, नाही का? आता एकदाचा सरणावर नेऊन ठेवला आणि काडी लावली की सुटली मागची ब्याद. ते त्यांच्या त्याच त्या घोगऱ्या पण तीक्ष्ण आवाजात बोलत होते. पण मी एवढ्या तेवढ्याने असा जायचा नाही हो. आलोच की नाही परत तुझ्या उरावर बसायला. आणि त्या क्षणी सीताबाईंना आपल्या भावना आवरणं कठीण गेलं होतं. मरणाच्या क्षणासारखाच तो एक सर्वसाक्षी क्षण होता का? त्या क्षणभराच्या काळात आपलं सर्व विवाहित आयुष्य विद्युत गतीने त्यांच्या नजरेसमोरून सरकत गेलं. वयाच्या अठराव्या वर्षी भोळ्या बाबड्या आईने शहरातून आलेल्या झकपक कपड्यांतल्या गोऱ्या कोमट्या वामनच्या तोंड देखल्या स्तुतीवर भुलून त्याच्याशी लावलेलं सीताचं लग्न, लग्नानंतरचा भ्रमनिरास, सीतेच्या अंगावरचे तीन चार दागिने गेले, त्या मागोमाग आईने पै पै करून जमवलेले किडूक मिडूकही गेले. आपल्या पोरीची दशा पाहून म्हातारी हाय खाऊन मेली. आणि गेली वीस वर्ष सीताबाई बाहेरची स्वयंपाकाची पोळ्याची कामं करून, मोसमात लोणची, पापड, कुरड्या पापड्या करून चार पैसे कमवून आणत होत्या आणि दोघांचा संसार चालवत होत्या. वामनरावांनी संसाराला कधीही काडीचाही हातभार लावला नव्हता. बायकोने कमवायचं आणि आपण आरामात राहायचं हा त्यांना जणू ईश्वरदत्त हक्कच वाटत होता. आणि अशिक्षित सीताबाईंना दुसरी जागा नव्हती. नावाला का होईना नवरा होता. बाहेर काय परिस्थिती होती याची त्यांना चांगली कल्पना होती. स्वयंपाकिणीची कामं करीत असताना कोणाकोणाच्या नजरा कशा असतात हे त्यांनी पुरंपुरं हेरलं होतं. पण म्हणून काही स्वतःचा संसार सुसह्य होत नव्हता ना.
कुठे गेली ती लहानपणाची संसाराची भाबडी स्वप्न? तशा त्यांच्या अपेक्षा कधी जास्त का होत्या? एखाद्या कारकुनाचा संसारही त्यांनी आनंदाने लावला असता. त्यांनी दोष कोणाला द्यायचा? देवाला की दैवाला? त्यांनी काय अपराध केला होता की त्या अशा जन्मभर होरपळत राहिल्या होत्या? कशाला हव्या त्या पापपुण्याच्या, देवभक्तीच्या, नीतीच्या गोष्टी? अशा या थातूर मातूर गोष्टींनी का त्यांच्या भोवतीचा अंधार उजळणार होता? त्यांनी का त्यांच्या मानेवरचं जोखड हलकं होणार होतं? वामनरावांचे चोचले, त्यांची दारू, त्यांचा गांजा, त्यांच्या त्या पत्त्यांच्या जुगाराच्या बैठकी, त्यांच्या त्या बाहेर ख्याली रात्री आणि सतत सतत पैशांची मांग आणि एखाद्या वेळी कमी पडले की अंगावर हात सुद्धा. क्षण क्षण मोजत काढलेल्या या अगण्य दिवसांचं एक भिरभिरतं चक्र त्यांच्या समोर गरगरत होतं. ते सर्व रंग एकमेकांत मिसळून त्यांचा काळा रंग झाला होता. काळा रंग, द्वेषाचा रंग, लाटांसारखा हिंदकळत होता. मेंदूवर आतून आदळत होता. असं वाटत होतं की मेंदूच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होणार आहेत. सीताबाईंना कल्पना नव्हती आपण वामनरावांकडे रोखून पाहत आहोत याची. बर बर, वामनराव किंचित बदललेल्या आवाजात म्हणाले, काही पाहू नकोस अशी माझ्याकडे एखाद्या मारक्या म्हशीसारखी. मी आपलं म्हटलं की मी बरा झालो आणि परत आलो. सीताबाईंनी मान खाली घातली, पण ते काळं भिरभिरतं चक्र त्यांच्या नजरेच्या कडेवर सारखं नाचत असायचं. या या नादान, नालायक, विश्वासघातकी माणसाला जिवंत करण्यासाठी काबाड कष्ट, त्याचा चहा, त्याचं जेवण, त्याची टॉनिक, त्याचे कपडे, त्याची व्यसनं सुद्धा. किती किती दिवस चालणार हे? आणि आता आता वामनराव कॉटवर तळमळत होते आणि सीताबाई हातात गोळी घेऊन उभ्या होत्या. अजून त्या पुढे सरकल्या नव्हत्या. अगं अगं गोळी दे, गोळी, वामनराव कसे बसे म्हणाले. सीताबाई तशाच उभ्या होत्या. अगं अगं गोळी नाही दिलीस तर तर माझी माझी काही धडगत नाही. सीताबाई तशाच उभ्या होत्या. वामनरावांच्या डोक्यात त्या क्षणी प्रकाश पडला. अगं सीता, सीता, तू मला मारतीयेस, माझा जीव घेतीयेस. आणि कधी कधी कोणाच्या चेहऱ्यावर येऊ नये असं एक भीषण हास्य सीताबाईंच्या चेहऱ्यावर आलं. त्यांनी हातांची छातीशी जोडी केली. मला मला मारतेस? मी मी सूड घेईन तुझा.
त्यानंतर मात्र वामनरावांना बोलवलंच नाही. त्यानंतर असा एकही नव्हता की ज्याच्या मनात सीताबाईंसाठी सहानुभूती नव्हती. त्यांचे श्रम, काबाड कष्ट, सोशिकपणा, अबोलपणा, काटकसर सर्वांना परिचित होती. त्यांना सीता आजी, सीता काकू म्हणणारे कितीतरी शेजारी पाजारी होते. सुरुवातीच्या काही रात्री सीताबाईंची झोप घाणेरड्या भयानक दुःस्वप्नांनी चाळवली होती. घामाघूम होऊन त्या जाग्या झाल्या होत्या. पण काळ उलटत गेला तशी ती आठवण बोथट झाली. मनातली बोचही गेली. त्यांच्या एकटीच्या संसारात वामनरावांची आठवण खुणेलाही नव्हती. जे काही होतं त्यांनी स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या घामाने उभं केलं होतं. माणसं जोडलेली होती. हातपाय थकले तरी त्यांचे हाल झाले नाहीत. अनेक लहान सहान उपकार आता सव्याज परत केले जात होते. त्यांचे शेवटचे क्षण एका नामांकित रुग्णालयात गेले. मरणाची सत्यता सीताबाईंनी स्वीकारली होती. त्यात भेडसावणारं असं काहीच नव्हतं. ज्या जन्मात सुख मिळालंच नाही त्याच्यावर आसक्ती तरी कशी जडणार ना? शेवटचा क्षण आल्याचं त्यांना जाणवलं. सर्व ज्ञानेंद्रियांतली चेतना मागे मागे खेचली जात मेंदूत एकवटली. बाह्य जगाची जाणीव अस्पष्ट होत होत नाहीशी झाली. मनात जुन्या नव्या आठवणींची गल्लत होत होती. त्यांना सभोवती जाणवत होती ती त्यांची जुनी खोली. रुग्णालयातल्या खोलीवर हे जुनं परिचित चित्र एखाद्या शिक्क्यासारखं उमटलं होतं. रुग्णालयातली खोली स्वच्छ, हवेशीर, प्रकाशित होती. तर त्यांची जुनी खोली अंधारलेली, अडगळीने भरलेली होती. आणि रुग्णालयात त्या एकट्या होत्या. पण त्यांच्या त्या जुन्या खोलीत त्या एकट्या नव्हत्या. त्या एकट्या नव्हत्या एवढं नक्कीच. तिथं दुसरं कोण आहे हे त्यांना समजत नव्हतं. पण त्या दुसऱ्या अस्तित्वाची जाणीव एखाद्या भट्टीच्या धगीसारखी होती. एक हिसका बसला. रुग्णालयाची खोली कटलेल्या पतंगासारखी त्यांच्यापासून दूर दूर जात अस्पष्ट होत शेवटी दिसेनाशी झाली. त्यांच्या भोवती राहिली ती त्यांची जुनी अंधारलेली विटक्या रंगाची मोडक्या सामानाची खोली. काळातल्या कोणत्या तरी एका क्षणाला त्यांची अस्मिता जखडली होती, टाचणीवरच्या फुलपाखरासारखी. आणि आता त्यांना दिसलं की खोलीत ती खाटही होती. खाटेवर वामनरावांचा वेडावाकडा मृतदेह होता. पण सीताबाईंना दिसत होता तो निश्चेष्ट देह नाही, तर त्यावर तरंगणारा काळ्या कुट्ट धुरांच्या कणांनी बनल्यासारखा हेलकावे खाणारा, खालीवर होणारा वामनरावांचा चेहरा. आणि त्या चेहऱ्यातले गुंजासारखे लाल डोळे त्यांच्यावर खिळले होते.
त्या एका क्षणाच्या मोहाला सीताबाई बळी पडल्या होत्या आणि आता अनंत काळपर्यंत हा छळवा चालणार होता. एव्हानाच वामनरावांचे काळे ओठ त्यांच्या त्या क्रूर छद्मी आपमतलबी हास्यात अलग झाले होते. सीताबाईंना त्या सर्व खुणा पुऱ्या पुऱ्या माहीत होत्या. ही होती आपली आजची कथा akshamya. यामध्ये मला एक दोन तीन गोष्टींबद्दल बोलायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे सीताबाईंना जिथे संधी दिसली की या जाचातून त्या मोकळ्या होऊ शकतात, ती संधी त्यांनी घेतली, कारण ती त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आणि सुखावणारी होती. पण नंतर मात्र त्यांच्या या एका क्षणाचा मोहाचा त्यांच्या पुढच्या आयुष्यावर किती गंभीर परिणाम झाला. आयुष्यावर म्हणण्यापेक्षा त्यांच्या मरणोत्तर आयुष्यावर आपण म्हणूयात की त्यांना मरणानंतरही सुटका मिळालीच नाही, कारण वामनराव त्यांचा त्या आयुष्यातही पाठलाग करीतच होते. पण खरंच सांगायचं तर सीताबाईंची मला काही चूक वाटत नाही, कारण माझ्या अवतीभोवती मी अशा कित्येक बायकांना पाहते की ज्या बायकांचे नवरे काहीही कमवत नाहीत, ज्यांचे नवरे दारूच्या आहारी गेलेले आहेत, बायकोला मारहाण करतात. आणि जर अशा वेळी एखाद्या बायकोला या सगळ्यातून सुटण्याची एक संधी मिळाली तर ती नक्की घेणारच आहे. याचा परिणाम नंतर काय होईल हे माहीत असेल नसेल तरीही. तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये सीताबाई योग्य होत्या की नव्हत्या, किंवा त्यांनी तो मोह टाळायला हवा होता की नाही? मला वाटतं की त्यांनी जे केलं ते योग्यच होतं. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कळवा. आणि मी आशा करते की तुम्हाला ही छोटीशी कथा पण अत्यंत आशयपूर्ण बऱ्याच गोष्टी सांगणारी कथा नक्की आवडली असेल आणि वाचन आवडलं असेल अशी मी आशा करते. आणि आपण लवकरच भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.